नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण उपवासाचा दही,सोडा,इनो असं काहीही न वापरता एकदम जाळीदार व मऊसूत असा उपवासाचा लोणी स्पंज डोसा करणार आहोत. तसेच त्याबरोबर खाण्यासाठी उपवासाची बटाटा भाजी व दह्याची चटणी करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तसेच तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम आपल्याला वरईचे तांदूळ भिजत घालावे लागणार आहेत. इथे एक वाटी वरई तांदूळ म्हणजेच वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. हे एका भांड्यामध्ये काढून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. यालाच कोण कोण भगरी असेही म्हणतात. दोन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. वरईचे तांदूळ धुवून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने इथे एक वाटी साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेऊया व हा साबुदाणाही आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधील जे काही स्टार्च असतील ते निघून जातील. दोन पाण्याने साबुदाणा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाऊण वाटी पाणी घालून घेऊया. आता आपल्याला हा साबुदाणा व वरईचे तांदूळ चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवायचे आहेत. जवळपास पाच तासानंतर आपण इथे साबुदाणा चेक करूया तर साबुदाणा चांगला भिजला गेलेला आहे. तसेच वरईचे तांदूळही चांगले भिजले गेलेले आहेत. आता सर्वात प्रथम आपण साबुदाणा बारीक वाटून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये या यातील सर्व साबुदाणा घालून घेऊया. पहिल्यांदा नुसता साबुदाणाच बारीक वाटून घ्यायचा आहे, नंतर थोडंसं पाणी घालून परत बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम फाईन अशी इथे आपण पेस्ट साबुदाण्याची तयार करून घेतलेली आहे. साबुदाणा व वरईचे तांदूळ एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहे, तरच आपले डोसे एकदम छान तयार होतात. आता साबुदाणा बारीक वाटून झाल्यानंतर त्याच भांड्यामध्ये वरईचे तांदूळ घालून घेऊया व वत वरईचे तांदूळही पहिल्यांदा नुसतेच वाटून घ्यायचे आहेत व नंतर थोडंसं पाणी घालून छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. तरी ते वरईचे तांदूळही एकदम बारीक वाटून घेतलेले आहेत. ही पेस्ट या साबुदाण्याच्या पेस्टमध्ये घालून घेऊया. साबुदाण्याची पेस्ट व वरईची पेस्ट चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपण या डोस्यामध्ये सोडा, इनो असं काहीही न वापरता डोसे करणार आहोत, त्यामुळे आपल्याला हे पीठ आंबवणं गरजेचं आहे.
म्हणूनच जवळपास सात ते आठ तासांसाठी म्हणजे रात्रभर आपण हे मिश्रण भिजत ठेवणार आहोत, म्हणजेच आंबवणार आहोत. तुम्हाला जर गडबड असेल तर हे पीठ न आंबवता तुम्ही यामध्ये थोडासा सोडा किंवा थोडासा इनो वापरूनही डोसे बनवू शकता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण डोस्यांबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या घालून घेऊया. मिरच्या चांगल्या तेलामध्ये तडतडल्यानंतर यामध्ये तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहेत. ते बटाटे थोडेसे कुस्करून घेतलेले आहेत. ते कुस्करलेले बटाटे यामध्ये घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा ओबडधोबड वाटून घेतलेला कूट घालून घेऊया. तुम्ही उपवासामध्ये जिरे किंवा कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे यामध्ये को जिरे व कोथिंबीर वापरू शकता. सर्व पदार्थ घातल्यानंतर तीन ते चार मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरती छान अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. डोशांबरोबर खाण्यासाठी दह्याची चटणी करून घेऊया. त्यासाठी इथे एका मोठ्या बाउलमध्ये अर्धी वाटी दही काढून घेऊया. इथे मी एकदम फ्रेश दही वापरलेलं आहे. यामध्ये एक मोठ्या चमचा भरून शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ, एक चमचा साखर घालून हे दही चांगलं फेटून घेऊया. या चटणीला तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम आहे. यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालून हा तयार झालेला तडका या दह्याच्या चटणीवरती ओतून घेऊया. तर अशा प्रकारे आंबट गोड व तिखट चवीची दह्याची चटणी तयार झालेली आहे. आता डोसे तयार करायला घेऊया. तर इथे आपण सात ते आठ तासांसाठी म्हणजे रात्रभर हे डोस्याचं पीठ आंबवण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. हे पीठ छान असं आंबलेलं आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे डोसे बिडाच्या तव्यावरती करणार आहे. त्यासाठी इथे एक बिडाचा तवा दहा मिनिटांपूर्वी गरम करत ठेवलेला होता. तवा चांगला गरम झालेला आहे. आता या तव्याला थोडंसं तेल लावून घेतल्यानंतर यावरती थोडंसं पाणी शिंतोडून एका कापडाने तवा स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे. आता यावरती एक पळी भरून डोशाचं पीठ ओतून घेऊया.
तुम्ही इथे पाहू शकता या डोश्याला छान अशी जाळी आलेली आहे. आता यावरती घरी तयार केलेलं थोडंसं लोणी घालून लावून घेऊया. आपल्याला हे डोसे मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिट तव्यावरती झाकण ठेवल्यानंतर डोसा छान असा भाजला गेलेला आहे. आता या डोशाच्या कडा सैल करून घेऊया. एका बाजूनेच मी हा डोसा भाजून घेणार आहे, पण तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दोन्ही बाजूंनी डोसे भाजून घेऊ शकता. तर अशा प्रकारे एकदम जाळीदार व मऊ लुसलुशीत असा लोणी स्पंज डोसा तयार झालेला आहे. सेम पद्धतीने दुसरा डोसाही तयार करून घेऊया. तव्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी तव्याला थोडंसं तेल लावून त्यावरती पाण्याचा शिंतोडा मारून तवा कापडाने पुसून घ्यायचा आहे, म्हणजे डोसे अजिबातही तव्याला चिकटून राहणार नाही, ते अलगद निघले जातील. तर आपण इनो सोडा असं काही न वापरता एकदम जाळीदार असे लोणी स्पंज डोसे तयार केलेले आहेत. तसे पाहिले तर सोडा व इनो आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही, त्यामुळे जितके होईल तितके या पदार्थांचा वापर आपल्या आहारामध्ये कमी ठेवावा. अशा प्रकारे नैसर्गिकरित्या आंबवून तयार केलेले पदार्थ आहारामध्ये ठेवावेत. तर अशा प्रकारे दुसरा डोसाही तयार झालेला आहे. उपवासासाठीच नाही तर एरवीही तुम्ही अशा प्रकारे केलेले लोणी स्पंज डोसे नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.